जरांगेंचं आंदोलन म्हणजे फुसकाबार ओबीसी नेते नवनाथ अबा वाघमारे यांची टीका सत्तावन्न लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं पाप शिंदे सरकारनं केलंय नवनाथ वाघमारे सरकारवर आरोप देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी समाजाच्या पाठीत खंजीर खोपसण्याचं काम केलं वाघमारे मराठा समाजासह सर्व समाजाला माहिती होतं जरांगेंचं आंदोलन म्हणजे फुसका बार ठरणार आहे जरांगेच्या मुसक्या आवळण्यास सुरू आहे रसद पुरवणाऱ्या टोळींना उचलण्याचं काम सध्या सुरू आहे जरांगेच्या बुडावर लात घालून बाहेर काढलं पाहिजे मराठा समाजात विद्वान माणसं आहेत जरांगेसारख्या सारख्या बालिश माणसाकडे नेतृत्व ठेवू नये नवनाथ वाघमारे यांनी जरांगेंच्या आंदोलनावर प्रतिक्रिया दिली आहे सत्तावन्न लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं पाप काही महिन्यापूर्वी शिंदे सरकारनं केलंय नवनाथ वाघमारे यांनी सरकारवर थेट आरोप केले शिंदे सरकारच्या पावलावर पाऊल टाकत देवेंद्र फडणवीस जर असतील तर निवडणुकीच्या काळात आमचा डीएनए ओबीसी आहे असं म्हटलं होतं आहे म्हणून पाठीत खंजीर खुपसत असाल तर ओबीसी देवेंद्र फडणवीस दुटप्पी भूमिका घेतायत का फडणवीस जरांगे आहेत का बालिश नेत्याच्या दबावापोटी फडणवीस यांनी ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं ओबीसी सरकार दिला असून येणाऱ्या निवडणुकीत ओबीसीना विचार करावा लागेल असंही ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी म्हटलंय संतोष देशमुख खून प्रकरणी धनंजय मुंडेंवर आरोप होत आहेत आरोप सिद्ध झाल्यास सरकार राजीनामा घेतील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे असं म्हणतात पण दुटप्पी भूमिका अष्टीचा जब्या घेतो नवनाथ वाघमारे यांची सुरेश धसांना जब्याची उपमा हे सर्व मराठा समाजासह सर्वच समाजातील लोकांना माहित होते की मनोज जरांगीचा बार पुसकाणार आहे कारण जरांगीच्या आता कुठेतरी मुसक्या आवळ सुरू जरांगीच्या सगळ्या आसपास घोंगवणारे रसद वाळू मापिया गुटका मापिया यांच्या टोळ्यांना सगळ्या सध्या येणाऱ्या काळात सगळ्यांना उचलण्याचं काम सुरू झालेलं आहे त्यामुळे जरांग्या करणार नाही जरांगीला आता जरांगीच्या पायाखालची वाळू सरकलेली जरांगी घाबरलेला आहे त्यामुळे जरांगी करणार नव्हता फक्त कुठेतरी स्वतः माघार घेतली दाखवण्यापेक्षा वेगळा इव्हेंट करून जरांगीला पहिल्यापासून माहिती की पुन्हा प्रेस बोलवायची त्यामधून सांगायचे की आता मी आम्ही करणार नाही आमच्या मागण्या हे झाल्या आता जे मागण्या आहेत त्या पूर्वीपासून सुरूच होतं सगळ्या गोष्टी ते सर्टिफिकेट निघ काढणं लोकांचं सुरू होतं सगळ्या गोष्टी सुरू होत्या परंतु समाजाच्या डोळ्यात कशी धुळपेक करायची हे जरांगीला माहित झालंय परंतु आता मराठा खरच गुडावर लाभ घालून जरांगीला पाहिजे जरांगीपेक्षा लोक आहेत हुशार लोक आहेत त्यांनी मराठा समाजाच्या साठी लढलं पाहिजे जारांगी सारख्या बालिस माणसाकडे नेतृत्व ठेवून असं आम्हाला वाटतं ओबीसीच गेल्या अनेक दिवसापासून शिंदे समितीच्या माध्यमातून जे कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू राहतो हे मागे काही दोन चार महिन्यापूर्वी सत्तावन्न लाखांपेक्षा जास्त बोगस नोंदी मार्फत कुणी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम हे राज्य सरकारचं पाप आहे ते शिंदे सरकारने केलं आणि आज जर त्याच पावलावर पाऊल ठेवून जर देवेंद्र फडणवीस करत असतील तर देवेंद्र फडणवीस साहेब हे काय निवडणुकीच्या काळात म्हटली होती किंवा ओबीसी आमचा डीएनए म्हणजे कुठेतरी तुम्ही ओबीसीचा डीएनए म्हणून ओबीसीच्या पाठीत जर खंजीर खुपसत असताल तर नक्कीच ओबीसी यावर सुद्धा विचार करल आणि आमच्यासारखे लोक बोलणारे यांचा आवाज बंद करण्याचं सुद्धा त्यांच्याकडे सिस्टम आहे कारण सभागृहामध्ये ओबीसीचे सर्वोच्च नेते छगनरावजी भुजबळ साहेब असतील आणि गोपीचंद परळकर साहेब असतील यांना जाणीवपूर्वक यामुळेच मंत्रीपद दिलेलं नाही कारण हे सभागृहात ओबीसीच्या विरोधात जर काही भूमिका घेत असेल तर हे आवाज उठत होते त्यामुळे त्यांना बाहेर ठेवण्याचं काम केलं परंतु त्यांना जरी बाहेर ठेवलं असेल तर आम्ही काय उचेल घेतलेलं नाही आम्ही काय कोणाच्या बापाची दबलेले नाहीत त्यामुळं आम्ही खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटे म्हणत आलो आम्ही देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करणारे लोक आहोत परंतु देवेंद्र फडवीस जर आमच्या ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असतील तर नक्कीच आम्हाला ते बोलाव लोकांना सांगावं लागेल आज आमच्या ओबीसीच्या पाठीत खंजीर खोपसण्याचं काम सुरू केलं शिंदे समितीला मुदत वाढ देऊन आणि हैदराबाद आणि सातारा गॅजेट साठी समिती नेमण्याचं काम यांनी जर केलं तर नक्कीच ओबीसीच्या पाठीत खंजीर आहे म्हणजे देवेंद्र फडणवीस सुद्धा कुठेतरी दुटपटी भूमिका घेतायत का आणि देवेंद्र फडणवीस जारांगीला देतायत का असं आम्हाला वाटतंय परंतु तुम्ही मराठा समाजाच्या आणि जारांगी सारख्या बालीस नेत्याच्या दबावापोटी जर ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असताल तर हे सरकार तुम्हाला ओबीसीने दिलेलं आहे येणाऱ्या काळात ओबीसी ज्या निवडणूक असेल त्यामध्ये ओबीसीना विचार करावा लागेल असं मला वाटतं संतोष देशमुख धनंजय मुंडे यांच्यावर आरोप आहेत फक्त आरोप कोणी कोणावर करू शकतो ते सर सिद्ध झाले तर नक्की सरकार धनंजय मुंडेच राजीनामा घेतील परंतु ज्यामध्ये संतोष देशमुखांची बाजू घेणाऱ्या दुपट्टी आष्टीचा जब्या जो संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे म्हणतो आणि इकडं सु, आपल्या सूर्यवंशी कुटुंबियांना कुठतरी त्या पोलीस प्रशासनाला माफ करा ही दुटपी भूमिका घेऊन म्हणजे कुठेतरी सुरेश दशी जातीवादी आहेत त्यांना येणाऱ्या काळात ओबीसी आणि दलित मुस्लिम बांधवांनी त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे तुम्ही जर जातीवाद करत असाल आणि तुम्ही जर समा लोकप्रतिनिधी असाल तर लो येणाऱ्या काळात अशा लोकांना घराचा रस्ता आपण येणाऱ्या काळात दाखवला पाहिजे आणि येणाऱ्या काळात लोक दाखवतील अनेक ठिकाणी केलंय कुठेतरी जरांगेची जी भूमिका आहे देवेंद्र फडणवीस आताच मोड झालेली बेस्ती भीतीपोटी हे सगळं कारण की जरांगेचे अं रसद पुरवणारे वाळू माफिया जे आत्ताच नऊ जणांना हद्दपारीची कारवाई झाली आणि जरांगीला हे माहिती आहे की बीड आहे त्यामध्ये अनेक कार्यकर्त्यावरती जे सातचे गुन्हे दाखल झालेत त्यामध्ये जरांगे प्रमुख मुख्य आका आहे त्यांचा आणि येणाऱ्या काळात मुख्य आकाला सुद्धा उचलावं लागल कारण जरांगी लोकांना आका म्हणतो परंतु ज्याचे घर काचा का जे असतात त्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड मारायचे नसतात त्यामुळे जरांगीच्या घरावर सुद्धा आता दगड येणाऱ्या काळात जाणार आहेत जरांगीला सुद्धा येणाऱ्या काळात उचलणार आहेत आणि जरांगी जी पाप केलंय ते जरांगीला जेलमध्ये जाऊन ठेवावं हो लागणार आहे okay.